नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
मजेत येते, मजेत येते.
काय मजेत आहे ते? काय आमचा खोकला काय नीट होईना झालाय. काय माझ्या नवऱ्यानं मला कसला ड्रॉप पाजला काय माहिती, खोकलाच बंद होईना माझा. वा,
दोन मिनिटं थांबा.
आमच्या मॅडम काय करायला लागल्यात माहिती का? मँगो ज्यूस करायला लागल्यात, मँगो ज्यूस.
आंब्याचा
तर ही घशामुळं मला जास्त बोलता पण येईना झालं.
ज्यूस.
आणि दोन चार दिव मध्ये चार पाच दिवस कार्यक्रम होता, सगळे पाहुणे वगैरे आलते, इतका राडा पडला होता. आणि आता पण तसंच राडा आहे बघा, आहे का? इकडे घे म्हणून भांडे पडले ती बघा, इकडे घे म्हणून भांडे पडले ती. ही पोरगी लागली मँगो ज्यूस करायला. आणि हिचा निकाल पण आलेला आहे. तिला मार्क किती पडले ती हे तुम्हाला सांगणार आहे मी.
सांग सांगतो सांगतो ते ध्यानात नाही का?
किती किती पडले ती हो? नाही नाही, तू एवढं चट चटक्या चुटक्याचं खाते, तुला मार्क किती पडले ती ती सांग फक्त.
एक्के एक्केचाळीस टक्के.
लव आ एक्केचाळीस टक्के मार्क पडले ती तिच्या तोंडून ऐका आणखीन एकदा. किती?
एक्केचाळीस टक्के.
हा, काय करते माहिती का? शाळेत नाही ती, अभ्यास करत नाही, काय नाही, मस्त फिरायला जाती, खेळती खेळती फिरून येते. हो का, कशी बघते का माझ्याकडे, रागानं बघते, रागानं. मारच खाशील तिथं आल्यावर, उलटाने ना हाणीन चांगलं, कळलं का? आता काय झालं? नाही, हिला पाठवत नाही आता कुठं सुद्धा. मला काय म्हणली, मामाकडे जायचंय.
जायचंच आहे मग.
कशाला जायचंय तुला मामाकडे?
असंच.
हा, एक्केचाळीस टक्के मार्क पाडून आणले इकडं, कशाला जायचं तुला मामाकडं का? होय. आणि माझ्या मुलाला पडले ती बघा.
पस्तीस टक्के.
नाही हो, त्याला दहावीला पासष्ट टक्के पडले ती.
किती? पस्तीस.
पासष्ट पासष्ट
मला येते का?
पासष्ट टक्के पडले ती दहावीला त्याला. तर छान पडले ती त्याच्या त्याच्या मानानं. तरी जरा थोडंसं टेन्शनमध्ये होते आम्ही. आम्हाला वाटलं होतं की सत्तरच्या सत्तर ऐंशीच्या आसपास पडतेले असं वाटलं होतं, पण ठीक आहे, जाऊ द्या. कसं आहे, पास होणं महत्त्वाचं आहे.
मम्मी काय झालं नाही का?
लय फोर्स. तू एक्केचाळीस पडले तुला, एक्केचाळीस पास.
मग पास झाली ना.
तुला काय करायचं आता पुढच्या वर्षी? पुढच्या वर्षी नववीत का नाही हिला बघते चांगलं.
पुढच्या नाही, पुढच्या पुढच्या वर्षी.
हिला ऐंशी टक्के नाही नव्वद टक्के मार्क पडले ना तर नावाची निही नाही.
आणि
पाडूनच दाखव तिला. हिला का नाही रिकामं सोडलंय ना, त्यामुळे अशी करायला लागली बघा. आता पातीला फोडती का? काय सुद्धा काम करत नाही बघा पोरगी, काय सुद्धा काम करत नाही.
भांडी कोण घासत?
अयो तू काय ही हा.
नाही, बर्फ पडती.
तर दहावीला माझ्या मुलाला पडलेत बघा पासष्ट टक्के.
नाही हो, मला एक्केचाळीस नाही पडले, मला पन्नास टक्के पडले ते.
पासष्ट पडले ती. खोटं बोलू नको हा, खोटं बोलू नको. एक हिला एक्केचाळीस पडले ती आणि माझ्या मुलीला दहावीला दहावीला मुलाला पासष्ट आणि तनुजाला किती पडले ती?
तर आमच्या तनुला पन्नास टक्के, दहावीच्या मुलाला पन्नास टक्के.
तिला पन्नास टक्के पडले ती. तर असू द्या, काय नाही, आठवीचं असल्यामुळे काय एवढे हरकत नाही. गपकी. नववी दहावी नववी दहावी हे चांगलं म्हणजे त्यावेळेस चांगला अभ्यास करावा लागते. आता नववीत गेल्यानंतर ना हिला चांगलं शाळेत पण व्यवस्थित अभ्यास घ्यायचा आणि ट्युशन पण लावायचं. आता मुलगा गेला अकरावीला, तर त्याला कॉलेजचा फॉर्म वगैरे भरायचं, त्याला क्लास लावायचा आहे. बरंच काय काय चालू आहे त्याचं नियोजन. आता पुढे काय होणार आहे ते त्याचं त्यांना ठरवलेलं आहे. आता ह्या मॅडमने काय ठरवलंय, पुढं काय होणार आहे ही हिच्या हिला माहिती आहे.
नववी आहे, नववी आपली.
हां, नववी दहावी अकरावी बारावी काढायची आणि लगीन करून टाकायचं.
ऐ डायरेक्ट पोलीस भरती कसं
डायरेक्ट पोलीस भरती. हा विषय हार्ड आहे इथं, टॉपचा विषय तिकडं
टॉपचा विषय. काय कुठलं hotel? Hotel reel star यावंच लागते.
reel star टॉपचा विषय आहे, तिथं यावंच लागतंय, तिथं जावंच लागतंय आपल्याला मटण खायला, आहे का नाही?
आ, जाणार आहे आम्ही, आम्ही जाणार आहे.
तर चला आम्ही घेतो आता काम करून. आणि मेन म्हणजे माझा खोकला राहायसाठी काहीतरी उपाय सांगा की लका लय खोकला आहे.
अद्रक खावा म्हणावं त्यांना.
आज खाऊन मारते का मला? लय खोकला हो. संध्या संध्याकाळी ना असं झोपायचं जरी म्हटलं ना तर शप्पथ सांगते, झोपायला लागले की असा खोकला चालू होतोय, आई शपथ श्वासच अटकते.
एकशेच्या गोळ्या कसं अद्रक खाता? एक एक नंबर तुझी कंबर.
चाल शेके शेके ते आम्हाला ते पण व्हिडिओ बनवायचा आहे बरं का.
शेके शेके म्हण, शेके शेके.
तर आम्ही ती पण व्हिडिओ बनवणार आहे बघा. पण म्हणलं तुम्हाला अगोदर प नंबर किती किती मार्क पडले ती ती सांगावं ती तुम्हाला. माझ्या मुलाला जरा बरी पडले ती, पण ह्या ह्या उंड ह्या उंड हिला जरा
आ पडलं पडलं.
हिला जरा कमी पडले ती. हिला जरा थोडंसं रिंगणात घ्यावं लागते आता जरा, आहे का नाही? हिला सांगते आता मामाकडे मामाकडे गेले ना तिला पहिलं सांगते, मामाला सांगते पहिलं हिला रिंगणात घे म्हणते, त्याशिवाय नाही जमत हिला.
मामा घेते आता.
कारण हिनं अभ्यास केली नाही काय नाही, मामीच्या लाडाची लय आली शाणी, मामी बी शाणी तू बी शाणी. आणि म्हणे शाळा शिकून कुठं फॉरेनला जायचंय का दुबईला जायचंय, पाकिस्तानला जावा तुम्ही दोघीच्या दोघी, मामी तू.
आता लढाई चालू, लढाई संपल्या जातो.
जावा जावा निघा, एका दोरीत निघा.
लवकर जावा.
मामी तिकडून रिप्लाय द्यावं लगेच तिला.
हा तिने देऊ दे की रिप्लाय, मग तिला बघते पाकिस्तानच्या बॉर्डरवर नेऊन ठेवते तिला.
नको तर लढाई चालू आहे म्हणलेलं कळत नाही का तिथं?
आली शाणी मामीची बाची भाचीची मामी जावा लय शाणा आहे दोघीच्या दोघी. एके
मामीची बाची बाचीची मामी.
एकेचाळीस टक्के मार्क पडणारी पोरगी. है है इकडं, इकडं. तर चला आता उद्यापासनं उद्यापासनं
हा, तू थांबा थांबा, आठवीत तू किती मार्क पडले ते?
पस्तीस.
पस्तीस. किती गर्वानं सांगते पस्तीस टक्के.
त्यावेळेस लय महत्वाचे होते आमच्या आमच्या काळात महत्वाचे होते पस्तीस टक्के मार्क पडणं म्हणजे लय काटावर पास होणं म्हणजे लय अवघड गोष्ट होती, माहिती का? कळलं का तुला?
पस्तीस मी तुमच्यापेक्षा तर जरा जरा जास्त पडले ते.
ए जास्त होती मला.
दहा किती टक्के, पंधरा टक्के जास्त पडले.
मला इंग्ल इंग्लिशमध्ये पन्नास टक्के
सोळा टक्के, सोळा टक्के जास्त टाकले टाकले तर नाही पडले ते.
मला इंग्लिशमध्ये लय मार्क पडले होते माहिती का?
ढगात गोळ्या.
शंभर पैकी मार्क शंभर पैकी मार्का पेपर होता तर पासष्ट काय तर सत्तर मार्क पडले होते मला इंग्लिशला त्यावेळेस. ती लय मोठी लय मोठी गोष्ट होती ती माझ्यासाठी तरी बरं का. तर जाऊ द्या, असू द्या, उद्यापासून आता मी रेसिपी करणार आहे चालू. तर आता
काय काय आम्हाला रेसिपी नसल्यापासून कायच खाऊ घालत नाही बाई.
हां नाही नाही करायचं चालू. जरा तब्येत पण खराब होती मग ही जरा घरचं का माझा हातपाय दुखत होतं, परत बरंच काय काय होत होतं मला, त्यामुळं सलाईन लावलेली आहे.
काय होती तुझी खराब ग तब्येत? तब्येत ताप सोडून काय अंग सोडून ताप ताप आला होता.
अंग सोडून ताप आलता. हां आहे का नाही, बोकडाचं मटण लय झाल्यामुळं.
हा आणि मी तर आम्ही तर मामी मी काय ते खात नाही बोकडाचं मटण. आम्हाला कोंबडा होता स्पेशल, त्याच्यामुळे आम्ही आजारी पडलो नाही.
हम्म. हा आणि बोकड कोणाला दाखवलं नाही मी, कारण बोकड पळून गेलतं आमचं, परत मी बोलवलं.
ए पडून पळून होतं गेलं, त्याला कापायला नेलं होतं.
नाही नाही तसं काही नाही बरं का. तर चला रेसिपी आम्ही चालू करणार आहे आता उद्यापासून व्यवस्थित चांगल्या मस्त. पहिला तर हे किचन आवरून घेणार आहे आणि मग बाकीचे कामं करायचे.
आणि उद्यापासून नवीन नवीन खायला घालायचं, तू कळलं का?
आणि हां तर माझ्या मुलाला पासष्ट टक्के पडले, तुम्हाला कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या मुलांना किती किती पडले ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हिला एक्केचाळीस पडले ती तुमच्या मुलीला किती आठवीला पडले ते कमेंटमध्ये सांगा मला. हां चला बाय Bye.
Bye bye.